वाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला. चाक मारून घोट्याला गेला बानूच्या वाट्याला, काय बोलू गया त्याला मला टाकील कोड्याला, टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला, टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला. माझ्यावरती रुसला ग देव धनगरवाड्यात घुसला, माझ्यावरती रुसला ग देव धनगरवाड्यात घुसला. बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला. धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला. रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा दाकरा, ता खाई ताकात भाकर तिची राखी तो मेंढर. घरात जाऊन बसला तिच्या घरात जाऊन बसला, घरात जाऊन बसला तिच्या घरात जाऊन बसला. बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला. देवजातीचा गवानी सव धनगराची बाणी, लावून तिला म्हणे होशील का माझी राणी, होशील का माझी राणी बाबा होशील का माझी राणी. तिला पाहून गालात हसला ग बया पाहून गालात हसला, बानूच्या नादी फसला ग बया धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला रे देव धनगरवाड्यात घुसला.